होणाऱ्या एकशे नव्वद उरण विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक आणि आपण सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला जाल आणि मतदानाला जाताना आपण सहा नंबरला बॅलेट मशीनवर प्रीतम जे एम म्हात्रे असं नाव असणार आहे, त्याच्या पुढे शिट्टी ही निशाणी असणार आहे. जर तुम्ही शिट्टीच्या पुढच्या चिन्हाचं बटन दाबलं आणि तेवीस तारखेला जर ही शिट्टी जोरात वाजली तर हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही हे सांगायला तुम्हाला आवडेल. कुठल्याही परिस्थितीत ज्या पद्धतीनं आता तरुणाई माझ्यासाठी रस्त्यावर उतरले, हे चिमुकले पण माझ्यासाठी रस्त्यावर उतरले, या चिमुकल्यांचं भविष्य घडवायचं काम आता कुठेतरी माझी जबाबदारी वाढलेली आहे असं मला वाटतं. निष्पाप मुलं निष्पाप मुलं झेंडा घेऊन फिरतायत, निष्पाप मुलं घोषणा देत आहेत. या मुलांना काही माहिती तरी असेल का की बाबा आम्हाला मतदान आहे की नाही? आज यांनी तर शाळेतून सुट्टी मारली. मी विचारलं, अरे शाळा नाही का? ना, आज सुट्टी घेतली. जसं यालाच हाच उभा आहे, शाळेला सुट्टी आणि हातात शिट्टी. तर एक सांगायचा भाग वेगळा आहे. आपण शेतकरी कामगार पक्ष नेहमी सुखदुःखात जाणारा आणि सगळ्यांना सामावून घेणारा पक्ष. आता विवेक पाटील साहेबांवर आपण बघितलं की कशा पद्धतीने गेल्या पाच वर्षांमध्ये त्याचा बऱ्याच जणांचे आपल्या इथल्या लोकांचे पण पैसे होते, सगळे गप्प झाले की आता बुडाले की बाबा आता मिळणार की नाही. पाच वर्षाच्या आता कालावधी होत नाही, सगळ्यांचे व्याजासहित पैसे परत मिळाले. महाराष्ट्रातली एकमेव बँकेचे पैसे परत मिळाले. पण त्यावेळची वेळ निघून गेली, संधी गेली. आता हे दुसरे आले, यांनी काय मांडलंय धर्माने तुम्ही बघताय. आगरी कोळ्यांना बोलायचं सोडलं नाही, आदिवासी वाडीतील लोकांना आपल्या बिचाऱ्यांना बोलायचं सोडलं नाही. सगळ्यांवर म्हणजे त्यांची जीभ एवढी घसरली ना, म्हणजे काय बोलू. पण ती आता जीभ कोणामुळे घसरली हे पण तुम्हाला सांगायला नको. आता हे होत असताना की काही गोष्टी अशा आहेत की तुम्हाला कळल्या पाहिजे की तरुणाई आज का माझ्यासोबत आहे, का यांना का पैसे देऊन आणलेत का, का यांना का मी असं खोटे आश्वासनं दिलेत का? यांना कुठेतरी आता आपल्याकडनं अपेक्षा आहे की जो मी महत्वाचा मुद्दा सुरेशभाई आणि निलेशभाई आम्ही घेऊन उतरलोय, मी माझ्या मनातला मुद्दा घेऊन उतरलोय, बेरोजगारी हा मुद्दा. तर बेरोजगारी एवढी आहे, गावागावात फिरतोय, कोणाच्या आई वडील भेटतायत सांगतात दादा आमच्या मुलाला कामाला लावा, काहीतरी हाताला काम द्या. कोण तरुण तरुणी भेटतात, दादा मला नोकरीला लावा. आता ह्या चालू मध्ये पण महिन्याभरात मला वाटतं मी बाई एकशे सत्तर एक जण लावले, मलाच माहित नव्हतं एवढे लावले चालू मध्ये. पण हे काय मी टाळ्या घेण्यासाठी बोलत नाहीये, मला गरज सुद्धा नाही टाळ्या घेण्याची, कारण मला खोटं जमतच नाही. खोटं मला जे बोलेल त्यांना मी उभं करत नाही. तुम्हाला सांगतो, मी डायरेक्ट इंटर म्हणजे इंटरॅक्शन करतो. ही लहान मुले आहेत, थोरले आहेत किंवा आमच्या महिला भगिनी, मी डायरेक्ट बोलतो, कारण माझा स्वभाव कसा आहे. कारण आपण एक थापा मारायला मी आलो नाही. इलेक्शन आले की सगळे असे पांढरे कपडे घालतात, मस्त भाषण ठोकतात, गोड गोड बोलतात आणि नंतर कोणी बघायला नसतं. बरोबर का? आवाज येत नाही काय?
मी म्हणजे भाग असण्याचा वेगळा आहे, आपल्याला काही खोटं करायचं नाही. जे आमदार साहेबांनी रस्ते केले दहा दहा वर्षापूर्वी, बारा वर्ष, तेच आज रस्ते आहेत. तुम्ही खरं बघा, वाड्यांमध्ये जातोय आता म्हणजे अशी परिस्थिती आहे. पण आता हा आमदार साहेबांचा चेला परत रस्ते दुरुस्ती करायला येणार असं दिसायला लागले चिन्ह. आणि मला वाटतं ही शिटी तुम्ही जोरात वाजवा आणि ही विनंती करायला मी आलो. आणि तेवीस तारखेला ही शिटी जोरात वाजली ना की काय घडणार आहे माहितीये का, या महेश बालदीला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकायला लागणार आहे अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण किती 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 काय झालं तरी सुखदुःखात आपणच असतो. आपण म्हणजे आपण एकमेकांशी हे देवाणघेवाण करतो. तुम्हाला एक सांगतो आणि नीट तरुणांना ऐका, हे असे भूलतापा, इलेक्शन आले की हे देतो ते देतो, अजिबात तुम्हाला सांगतो बळी पडू नका. हे तुम्ही शेवटी आपल्यालाच नोकरी करायची, आपल्यालाच घर चालवायचं, नंतर कोणी बघायला नसतं. मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे, या बेरोजगारी हटवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सांगतो, आता तुम्ही बघा, आपल्या जमिनी गेल्या, दिबा पाटील साहेबांनी न्याय दिला, त्या जमिनींवर आता हे बाहेरच्या कंपनी आल्या, यार्ड आले.
भावी आमदार प्रीतमदादा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या सभेला उपस्थित पुण्यातील सर्व आपले ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी, मी कारण सगळ्यांची नावं घेत नाही कारण नावांची यादी वाढत जाईल. आता आपल्याला काही जास्त बोलायचं नाही, आपला वेळ फार कमी आहे. फक्त आता माझे मित्र सचिनजी यांनी मुद्दा मांडला की ते पाच हजार कोटीची कामं जरी सांगतात, फक्त मला तुम्ही पुराण्या लोकांनी एकच उत्तर द्या, पाच हजार कोटीची कामं झाली, आपल्याला पुनाड्याच्या गावदेवी देवीवर टाकायला कौलांचं काम नाही मिळालं का? किती खर्च होता आपला? ते तेच बसलं पाच कोटीमध्ये. म्हणजे काय पाच हजार कोटीची कामं आहेत कुठली? तुम्हाला जर का आमच्या देवीवर कौलं टाकता येत नाही. ज्या वेळेला हा विषय मला सांगितला, मी लगेच प्रीतम दादांच्या पीएला सांगितला, आपली मंडळी सगळी होती, आपण गेलो होतो का सगळे, तुम्ही फोटो काढले, दादांनी एका मिनिटात सांगितलं आचारसंहिता लागलेली, आचारसंहिता संपली की पहिलं आपण ते काम करून टाकायचं. ह्याला म्हणतात कामाची पद्धत, ह्याला म्हणतात लोकांसाठी कामं करण्याची पद्धत. तू तुझ्या स्वार्थासाठी कामं केलीस कुठेतरी, तू तुझ्या स्वार्थासाठी कामं आणलीस, ते रस्ते आणले, काय आणलं, असं तुझं स्वार्थ त्याच्यामध्ये. कारण आमचा गाववाल्यांचा काय ह्याच्यात काय काडीचा फायदा नव्हता. त्याच्यामुळं आपण हा सर्व त्याचं ढोंग लक्षात घेतलं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, आपल्याला आपल्यावर जो डाग लागलाय की आपण आपला माणूस निवडून देत नाही, आपण परका माणूस निवडून देतो. उरणच्या लोकांवर हा डाग लागलाय, तो कलंक धुण्याची ही वेळ आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या जातीचा, आपल्या मातीचा माणूस पाहिजे, परका नको, इथं आपलाच पाहिजे. आणि एवढंच लक्षात ठेवून आपण याचा प्रचार केला पाहिजे आणि घरोघरी शिट्टी गेली गेली पाहिजे. आणि तेवीस तारखेला उरणमध्ये पुन्हा एकदा शिट्टीचा आवाज घुमला पाहिजे. एवढं बोलण्याचं पूर्ण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
की जे करतो तेवढंच बोलतो आणि जे बोलतो ते शंभर टक्के करतो, अशा प्रकारचा आहे. आज एका प्रचंड दानशूर उद्योजक घराण्यात जन्मल्यामुळे आज यांना हे कमिशन खाण्याकरता, नोकरीमधून दलाली करण्याकरता प्रीतम दादा उभे नाहीत. प्रीतम दादा उभे आहेत आपल्या भागाच्या विकासाकरता, आपल्या भागाच्या परिवर्तनाकरता आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या म्हणजे माझ्या तरुण मित्रांना रोजगार देण्याकरता प्रीतम म्हात्रे आज उभे आहेत. आज भारतातलं सगळ्यात मोठं बंदर आपल्याकडे, आपल्या भागात चव्वेचाळीस पेक्षा जास्त सीएफएस आहेत. आपल्याकडे गोडाऊन येत आहेत, नवीन प्रोजेक्ट येत आहेत, विमानतळ येतोय, पण पारिजाताचं झाड आपल्या दरवाज्यात आहे आणि फुलं जर दुसऱ्याच्या अंगणात पडत असतील तर असल्या झाडाचा आपल्याला काही उपयोग नाहीये. त्यामुळे जरी समोरचा आमदार किती म्हणत असेल पाच हजार कोटीची विकास कामं केली का सहा हजार कोटीची, अरे आमच्या गावामध्ये रस्ता नाहीये, प्यायचं पाणी नाहीये, आम्हाला लाईट येत नाहीये, आमच्या मुला मुलींना रोजगार नाहीये, तर असला तुझा विकास काही कामाचा नाहीये. अदानी अंबानींचा विकास आम्हाला नकोय, तर आमच्या तरुण मुलांना, तरुण मुलींना जे सुशिक्षित आहेत, जे शिकतायत, गोर गरीब प्रकल्पग्रस्त आगरी कराडी आणि इकडच्या मराठा लोकांना आपल्याला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि या नोकऱ्यांच्या अधिकाराकरता प्रीतम म्हात्रे निवडणूक लढवत आहेत. प्रीतम दादा निवडणूक लढवत आहेत. आज उभ्या असणाऱ्या उमेदवारांमध्ये एकच उमेदवार असेल. मी जेव्हा आलो तेव्हा टेस्टचा जमाना होता, नंतर फिफ्टी ओव्हर्सचा जमाना आला, पण आजची तरुणाई आहे त्यांना ट्वेंटी ट्वेंटी मॅच लागते. आणि म्हणून प्रीतम दादांनी सांगितलंय, सचिन ताडफळे पुढच्या पाच वर्ष नाही तर निवडून आल्यावर शंभर दिवसात एक हजार लोकांना नोकऱ्या द्यायचं काम प्रीतम म्हात्रे हे करणार आहेत. आणि नुसतं आम्ही आश्वासन देत नाही तर त्या हजार लोकांची नावं, त्यांची गावं आणि त्यांचं शिक्षण हे आम्ही वेबसाईटवर टाकणार आहोत. हे प्रीतम म्हात्रे यांचं स्वप्न आहे. आज कर्नाळा स्पोर्ट्स आमदार साहेबांनी स्थापन केला. आज रुद्रांश पाटील सारखा जागतिक विजेता, स्वप्नील कुसळे सारखा ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल असलेला मुलगा आज या कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीने जन्माला घातला. त्याच धर्तीवरती आपल्याकडच्या तरुणांना क्रीडा आणि कलाचं मार्गदर्शन मिळण्याकरता प्रीतम म्हात्रे हे कर्नाळा स्पोर्ट्स सारखे एक अद्ययावत प्रशिक्षण संस्था आपल्या इथं सुरू करणार आहेत. अशा प्रकारचं विजन असलेला. आणि सरकार काय म्हणतं, अठ्ठावन्न वर्षांनी माणसांनी नोकरीतून रिटायर व्हायचं असतं.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
सरकार म्हणतं अठ्ठावन्न वर्षी आपण रिटायर व्हायला पाहिजे. प्रीतम दादांच्या विरुद्ध जे उमेदवार उभे आहेत, एकाचं वय आहे एकोणसाठ वर्ष आणि एकाचं वय आहे त्रेसष्ट वर्ष. तर आता जे रिटायर झाले त्यांना रिटायर करून घरी बसवायचंय. आणि हा जो उरणचा विकास आहे, उरणचा उगवता सूर्य आहे, उरणचं परिवर्तन आहे, उरणचा नवीन आवाज, आपल्या रोजगाराकरता भांडणारा आपला स्थानिक माणूस पाहिजे. कारण ज्याचं गावात घर नाही आणि खालाटी शेत नाही, अशा माणसाला आपण मागच्या वेळेला निवडून दिला. आता इथे कोणी नको, आपल्याला हवा इकडचा आगरी माणूस, इकडचा स्थानिक माणूस, ज्याच्याकडे चोवीस तास आपण कधी जाऊ शकतो, ज्याला फोन केल्यावर दिल्लीला पण नसेल, नागपूरला पण नसेल, ज्याची भेट घेण्याकरता आपल्याला कोणाची गरज नाहीये. तर अत्यंत स्वच्छ, निस्पृह आणि प्रीतम म्हात्रे यांना निवडून द्यायचं त्याच्या गाडीवर आमदारकीचा स्टिकर लावण्याकरता नाही, तर तुम्हाला तुमच्यासारख्या सर्व तरुण मित्रांना, आपल्या भागातल्या लोकांना रोजगार मिळवून देण्याकरता. आणि जर त्यांनी रोजगार दिला नाही तर काय करायचं हेही त्यांच्याकडे मास्टर प्लॅन तयार आहे. अशा लोकांना हे विवेक पाटलांचे आपण चेले आहोत आणि त्यांना विवेक पाटलांच्या स्टाईलनीच आपण धडा शिकवू. आणि मी तुम्हाला एकच सांगतो, गेल्या दहा वर्षात आपल्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गुलाल उडालेला नाहीये. येत्या तेवीस तारखेला आपल्या अंगावर गुलाल उडायचं भाग्य प्रीतम दादा तुमच्यामुळे आम्हाला मिळू दे. आणि एकच लक्षात ठेवा, आमदार विवेक पाटील यांना अटक झाल्यावर ज्यांनी फटाके लावले होते त्यांच्या घरासमोर तेवीस तारखेला फटाके लावायचं काम आपल्या कार्यकर्त्यांना.